नमस्कार. आता लावण्यानेच ईश्वरीची अजून बदनामी करण्यासाठी ईश्वरीच्या घरी काही न्यूज रिपोर्टर पाठवलेले असतात. आता तिथे ते ईश्वरीला खूप काही बोलत असतात. तुमच्यासारखी मुलगी म्हणजे समाजाला काळीमा आहे. तुमच्यासारख्या मुलींमुळेच बाकीच्या मुलींची नावं बदनाम होतात. तुम्ही असं कसं वागू शकता? तुमची हिंमत कशी होते असं वागायची? असं ईश्वरीवर खूप काही बोलत असतात. तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडव उडवत असतात. तिला नको नको ते प्रश्न विचारत असतात. तर काही रिपोर्टर हे ईश्वरीवर दगडफेक करतात. तिला आता दगड फेकून मारणार तोच तिथे अर्णव येतो आणि तो दगड झेलतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली एखाद्या मुलीबद्दल असं म्हणण्याची? तुम्हाला काही पुरावा सापडला आहे का तिच्याबद्दल? मग तुम्ही असं कसं म्हणू शकता? अहो, यात तिची काहीही चूक नाही आहे, यात तिने काहीही केलं नाही आहे, ती निर्दोष आहे. मग तुम्ही अशा चुकीच्या बातम्या कशा पत्र पसरवता? तुम्ही तिच्यावर असे नको नको ते आरोप कसे करता? घाणेरडे आरोप तिच्यावर कसे करता? तिला नको नको ते प्रश्न कसे विचारता? लाज नाही वाटत तुम्हाला? आणि आता इथून पुढे कधीही परत इथे यायचं नाही आणि मिस ईश्वरी देसाईला कोणतेही प्रश्न विचारायचे नाहीत. मी तुम्हाला शेवटचं सांगतो, यात तिचा काहीही संबंध नाही आहे, ती निर्दोष आहे, बास. आता सगळे रिपोर्टरशी अर्णव बोलत असताना ईश्वरीला बरं वाटतं, कारण ईश्वरीला त्याने निर्दोष सिद्ध केलेलं असतं. सगळ्यांसमोर त्याने ईश्वरीची बाजू घेतलेली असते. आत्या बघत असते. लावण्यासुद्धा तिथे आलेली असते. लगेच नालायक लावण्या ही ईश्वरीजवळ जाते आणि म्हणते, हा सगळा ना या अर्णवचाच डाव आहे. त्याने मुद्दाम इथे रिपोर्टर बनव बोलवले आहेत आणि मागे तो इंदोरचा व्हिडिओसुद्धा त्यानेच व्हायरल केला होता. हे सगळं काही करतोय ना ते अर्णवच करतोय. त्याचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे. तू अजिबात त्याच्या या नाटकाला बळी पडू नकोस. आता लावण्या असं म्हणताच ईश्वरीला राग येतो. ईश्वरी लावण्याच्या सणसणीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली सरांबद्दल अशी बोलायची? सर काय आहेत आणि काही नाही हे मला चांगलं माहीत आहे. आज त्यांच्यामुळे मी इथे जिवंत उभी आहे. मला जेव्हा किडनॅप झालं तेव्हा ते आले आणि त्यांनी मला वाचवलं. त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे माझा जीव वाचला आहे हे मी कधीच विसरू शकत नाही. त्यांच्यामुळे माझ्या आत्याने मला घरात राहायला जागा दिली आणि आज त्यांच्यामुळेच माझी बदनामी होता होता वाचली आहे. आणि तुम्ही काय सांगता हो की हे सगळं अर्णव सर करत आहेत? सर असं काहीच करणार नाहीत. सर खूप चांगले आहेत. ते तुम्ही आता मला त्यांच्याबद्दल नको ते मनात भरवू नका, विष पेरू नका माझ्या मनात, तुम्हाला आधीच सांगते, त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यानंतर न्यूज रिपोर्टर निघून जातात. ईश्वरी अर्णवजवळ येते आणि म्हणते, thank you thank you sir, खरंच खरंच तुमचे खूप उपकार झाले. तुम्हाला तरी कळलं की मी निर्दोष आहे आणि तुम्ही यांना सांगितलं. त्यानंतर अर्णव तिथून निघून जातो. लावण्याला असं वाटत असतं की एवढं करून काहीच फायदा झाला नाही, आपला प्लॅन फ्लॉप गेला. तर आता ईश्वरीला अर्णवबद्दल काहीतरी वाटायला लागलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.